जय भवानी.
गुलाब भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चंदू अन्ना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कोण आला रे, कोण आला? जय भवानी. गुलाब भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अण्णा साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ताई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जय. कोण आला रे, कोण आला?
मी म्हणतो, या कोऑपरेटिव्ह राजकारणामध्ये जातीपातीच्या राजकारणापेक्षा कोऑपरेटिव्ह कोण वाचवेल याला जर तुम्ही मत दिलं तर कोऑपरेटिव्ह कधीच मरू शकत नाही, कधीच मरू शकत नाही. आता आमची बी दगडी बँक विकायला काढली आहे. दगडाची का ना ठेवता का बरं ते विका. आमचे घेतलं तरी रावणा पावणा करून निघतोय मी इथून, नाही तर चोपडा माझा आवडता विषय आहे. अरुण भाईपासून आवडता विषय माझा. तुम्ही गैरअर्थ काढता हेच वाईट आहे. मी काय वाईट बोललो? सा तुम्ही इतके हुशार आहे चोपडेवाले की मी एक शब्द बोलला का तुम्हाला माहीत पडतं मी काय बोलतोय. म्हणजे माझं ना अरुण भाईचं काही वाईट नाही आहे. ते जितके गोड बोलतात तितकं गोड मी त्यांच्याशी बोलतो. काय सांगा तुम्हाला माहीत समजेल. फक्त मी ताक पाजत नाही एवढाच माझा आणि त्यांचा फरक. प्रत्येक गावात अजून रावण जिवंत आहे, मेलेले नाही.
आणि ते जिवंत राहायला पाहिजे, नाही तर रामायण संपून जाईल. ते संपायला नको, रामायण चाललंच पाहिजे. तर सांगा, राजकारण बी चाललं पाहिजे, कारण की विरोधक जिवंत नाही राहिला तर राजकारण कसं चालेल? विरोधक पाहिजेच. त्यामुळे सभापती फार अपसेट झाले की विरोधकाशी टीका करतात. करायला पाहिजे ना, ते करणार नाही तर आपल्याला आनंद होणारच नाही ना. विरोधक पाहिजेच. आणि विरोधक हा माझ्या माहितीप्रमाणे होकायंत्र असतो, सूचक असतो, मार्गदर्शक असतो. विरोधकांनी केलेली टीका ही आपल्याकरता फायद्याची असते, त्याच्यामुळे आपण सुधारतो. आता आमच्यावर किती टीका करतात लोक, भरपूर करा टीका, आमचं कामच आहे टीका ऐकायचं. करून करून काही होतं का? पाच सवाल निवडून आलो आम्ही, कर तू टीका, हा को तयार येत आम्ही, आऊ येऊ दे मैदानावर. एकत्रित कार्यकर्त्यांचा विचार केला पाहिजे. आणि मला तरी असं वाटतं विरोधकात काहीच राहिलं नाही. आता राष्ट्रवादीवाला विचारला तू किसका आहे भाई, तू शरद पवार का आहे की अजित दादा का आहे, असं विचारावं लागते. आम्हाला बी विचारता लोक, तुम्ही उबाठाचे का की शिंदेचे, आम्हाला विचारता लोक. पण आम्ही वर्षभर ऐकलं ते गद्दार गद्दार गद्दार, निवडूनच येत नाही म्हणे कोणी, नंतर वापस जो फुटून जात होतो. पण आम्ही फुटलेच नव्हते. आमचा झेंडा बदलला, आमचा सिम्बॉल बदलला, आमचे बाळासाहेब बदलले नाही. एक माणूस किती वाटोळं करतो हे मी काल परवा बी बोललो. तो माझा माल संजय राऊत, तुम्ही तर ऐकलं ते, तर त्यांच्यामुळे सत्यानाश झाला. माझं म्हणणं एकच आहे की ही निवड आम्ही तर बरेच चढ उतार पाहिले, आम्ही तर सालभर गद्दार ऐकलो, अजून मी कान नाही जात नाही ते. ते भाजपवाल्यांना आम्ही तेच सांगतो, बाबा हो तुम्ही आता युती करा, तुम्ही आता झेडपीमध्ये अल्लग अल्लग जे वारी करताय हे करू नका, कार्यकर्ते मरून जातील याच्यामध्ये, कार्यकर्ते मरून जातील. पण चालू ठेवलं तुम्ही. इकडे आम्हाला सांगता युती करेंगे आणि एकांतात सांगताय सौ बळाची तयारी ठेवा, करा मग तुम्ही शंभर लढताना आम्ही पन्नास लढू आमच्या ताकदीनुसार, पण असं करू नका. खासदारकीत कार्यकर्ता लांब घालता, आमदारकीत घालता, मार्केट कमिटीत घालता, शेतकी संघात घालता, आणि इथेच काय बोंब पडते आपली, इथेच काय आपलं नाटक करता तुम्ही. दोन चार जागा इकडे तिकडे करा, पण कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्याला मोठं करायचं आहे, हीच संधी असते.
जे भूमिपूजन झालं त्या संदर्भात थोडक्यात निवेदन.
चोपड्याचे कार्यसम्राट आमदार माननीय प्राध्यापक चंद्रकांतजी सोनवणे आणि माजी आमदार आमच्या आत्या लताताई चंद्रकांत सोनवणे, तसेच जिल्हा दूध संघाचे आणि पणन महासंघाचे Maharashtra पणन महासंघाचे व्हाईस चेअरमन रोहितदादा पाटील, रोहितदादा निकम, घनश्यामभाऊ अग्रवाल जिल्हा जे डी सी सी बँकेचे संचालक, तसेच स्टेजवरील सर्व सन्माननीय व्यक्ती, आलेले सर्व सरपंच, सोसायटी चेअरमन, सोसायटी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य,
चोपडा मार्केट कमिटीने सुंदर काम सुरू केलं आहे. त्याच्यामध्ये मार्केट कमिटीचं गोडाऊन्स असतील, जे सी पी लोकार्पण सोहळा असेल, याच्यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. माल स्टोरेज करण्यासाठी असेल किंवा शेतकऱ्यांच्या पानंद रस्त्याची आपण कल्पना होती, शेतकऱ्याचा शेतीपर्यंत जाणार रस्ता करण्याचा त्यांनी एक जे नियोजन केलेलं आहे त्यांचं मी खूप कौतुक करतो. आणि मला तरी असं वाटतं की प्रत्येक मार्केट कमिटीने अशा पद्धतीनं काम करावं असा हेवा वाटेल अशा पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे.
भाऊ, ओला दुष्काळची मागणी करण्यात येत आहे
तालुक्याचे कार्यकर्ते, तालुक्यातील आलेले शेतकरी,
हे बघा, जवळपास
याकडे.
आपल्याला नमन करतो.
बत्तीस मंडळं आपले ओल्या दुष्काळामध्ये दिसत आहेत आणि अजूनही सर्वे सुरू आहे.
प्रमुख नमन मी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, सोसायटी चेअरमन आणि सदस्यांना करतो, कारण की तुम्हीच इथे बसलात म्हणून आम्ही इथे उभो आहोत.
त्याच्यामध्ये जसजसे लोकांचे नुकसान झालेले आहे, तसजसे त्यांच्या पद्धतीची माहिती येईल. सरकार त्यांच्या पाठीशी उभं आहे.
आपले शतशः आभार आम्हाला इथे निवडून दिल्याबद्दल.
भाऊ, काय ज्या काही मंडळांमध्ये किंवा काही तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झालेली नाही आहे, परंतु सततचा पाऊस आहे.
अण्णासाहेब, गुलाब भाऊ बोलले की तुम्ही जे
सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं
सततच्या
जेसीबी घेतलं, आता तुमचं
मोठ्या प्रमाणात नुकसान.
पावसाचे सुद्धा आम्ही या ठिकाणी आता तहसीलदारांना मी चोपड्यामध्ये सुद्धा सूचना दिलेल्या आहे की सततच्या पावसाचा सुद्धा विचार करा, पिकाची परिस्थिती कृषी अधिकाऱ्याकडनं तपासा आणि जर कोणी त्याच्यामध्ये पात्र होत असेल तर त्यांना मदत करा.
बघून आम्ही जेसीबी घेतोय बुवा. तर मित्रांनो, चोपडा तालुक्याची बाजार समिती एक तेवीस मे दोन हजार तेवीसला आम्हाला बाजार समितीत संचालक म्हणून निवडून.